गहू पिकात तणे ही खूप मोठी समस्या आहे. आपण जे खत टाकतो किंवा जमिनीत जी उपलब्ध अन्नद्रव्ये असतात तीही तणे खाऊन टाकतात, त्यामुळे उत्पादनात वीस ते पन्नास टक्क्यापर्यंत घट होते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agri Doctor Somnath या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गहू पिकात जी गोल पानांची तणे असतात याच्या नियंत्रणासाठीचे दोन तणनाशके, जी गवतवर्गीय तणे असतात यांच्या नियंत्रणासाठीचे दोन तणनाशके आणि दोन्ही प्रकारची म्हणजे गवतवर्गीय आणि गोल पानांच्या तणांच्या नियंत्रणासाठीचे तीन तणनाशके असे एकूण आपण सात तणनाशकांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण तणनाशके फवारणीची वेळ आणि पद्धत याबद्दल माहिती पाहू. गहू पेरणीनंतर बावीस ते तीस दिवसांनी तसेच पाणी दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी जमिनीमध्ये ओलावा असताना आपल्याला तणनाशके फवारायची आहेत, जेणेकरून ते मुळापासून नष्ट होतील. चला तर मग गहू तणनाशकाबद्दल माहिती पाहू. सर्वप्रथम गहू पिकात येणारी गोल पानांची तणे जसे की दुधानी, दीपमाळ, कुरडू, घोळ, रुई याच्या नियंत्रणासाठी कोणती तणनाशके फवारावीत ते पाहू. नंबर एकच्या तणनाशकामध्ये two four D amine salt घटक असलेले आदामा कंपनीचे टू फोर डी मेन चारशे मिली. नंबर दोनच्या तणनाशकामध्ये मेटासल्फ्युरॉन मिथाईल घटक असलेले डुपॉन्ट कंपनीचे ऑलग्रिप आठ ग्रॅम. यापैकी कोणतेही एक तणनाशक दीडशे ते दोनशे लिटर पाणी प्रति एकरी या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. गवतवर्गीय तणांबद्दल जर पाहायला गेलं तर हराळी, चिमणचारा, सर्व प्रकारची गवते यांच्या नियंत्रणासाठी कोणती तणनाशके फवारावीत याबद्दल माहिती पाहू. नंबर एकमध्ये क्लोडिनाफॉप प्रोपार्जिल घटक असलेले धानुका कंपनीचे डायनोफॉप एकशे साठ ग्रॅम. नंबर दोनमध्ये सल्फोसल्फ्युरॉन घटक असलेले डुपॉन्ट कंपनीचे लीडर तेरा ग्रॅम. यापैकी कोणतेही एक तणनाशक दीडशे ते दोनशे लिटर पाणी प्रति एकरी या प्रमाणात घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. आता आपण अशी तीन तणनाशके पाहणार आहात ज्यामध्ये गोल पानाची आणि गवतवर्गीय पानांची अशा दोन्ही प्रकारच्या तणांचे नियंत्रण होईल. नंबर एकच्या तणनाशकामध्ये क्लोडिनाफॉप प्रोपार्जिल प्लस मेटासल्फ्युरॉन मिथाईल घटक असलेले यू पी एल कंपनीचे वेस्टा एकशे साठ ग्रॅम. नंबर दोनच्या तणनाशकामध्ये सल्फोसल्फ्युरॉन प्लस मेटासल्फ्युरॉन मिथाईल घटक असलेले यू पी एल कंपनीचेच टोटल सोळा ग्राम. नंबर तीनच्या तणनाशकामध्ये क्लोडिनाफॉप प्रोपार्जिल प्लस मेट्रोबेन्झिन घटक असलेले यू पी एल कंपनीचे शगुन दोनशे ग्रॅम. या तीन तणनाशकापैकी कोणतेही एक तणनाशक दीडशे ते दोनशे लिटर पाणी प्रति एकरी या प्रमाणात घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. अशा पद्धतीने आपण गहू पिकांतील तणावर आता पाहिलेल्या तणनाशकांपैकी कोणत्याही एका तणनाशकाची फवारणी करून नियंत्रण मिळवू शकतो. आपण ज्या गहू पिकाच्या शेतामध्ये सल्फोसल्फ्युरॉन या तणनाशकाचा वापर केलेला आहे अशा शेतामध्ये गहू, बाजरी, मका, मूग अशा पिकांची लागवड करू नये, यामध्ये जर्मिनेशनची समस्या येऊ शकते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली माहिती योग्य वाटली असेल तर आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करा, तसेच आपल्या Agri Doctor Somnath या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.